दादा, संभाजी भिडेंना कुत्रा चावलाय, त्यावरती आता त्यावर
हे बघ आता ना,
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्यावरती भटक्या कुत्र्यानं हल्ला केल्याची घटना घडली. सांगली शहरातील माळी गल्ली या ठिकाणी हा प्रकार घडला. जखमी झालेल्या भिडे गुरुजींना उपचारासाठी तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. यानंतर महापालिकेकडून तात्काळ ज्या भागांमध्ये भिडे गुरुजी यांच्यावर कुत्र्यानं हल्ला केला त्या भागामध्ये चक्क भटकी कुत्री पकडण्याची मोहीमच सुरू करण्यात आली. या घटनेमुळे सांगली, मिरज, कुपवाड या तीन शहरातील भटक्या कुत्र्यांचा विषय पुन्हा चव्हाट्यावर आलाय. मात्र या घटनेनंतर आमदार अमोल मिटकरी यांनी संभाजी भिडे गुरुजी यांचं नाव न घेता त्यांच्यावर खोचकपणे टीका केली आहे. सोशल मीडियावरती पोस्ट करत ते म्हणालेत की चावलेला कुत्रा वाघ्या तर नव्हता ना, असा प्रश्न मिटकरी यांनी उपस्थित केलाय. त्यांना चावलेला कुत्रा वाघ्या तर नव्हता ना, जो कोणी असेल त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, खटला फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे, चावतो म्हणजे काय, मोगलाई लागली आहे का, असं मिटकरी यांनी खोचक ट्विट केलंय. तर तिथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील एका पत्रकाराने त्यांना याबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी खिल्ली उडवली.
दादा, संभाजी भिडेंना कुत्रा चावलाय, त्यावरती आता त्यावर विजय वडेट्टीवार म्हणतात.
हे बघ आता ना.
मात्र या घटनेनंतर महापालिकेनं जशी भटकी कुत्री पकडण्याची मोहीम राबवली आहे, तसंच सर्वसामान्य नागरिकांच्यावर देखील आणि शाळेला जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्यावर ज्यावेळी भटके कुत्रे हल्ले करतात त्यावेळी कारवाई करावी. या घटना सतत सांगलीत घडत असतात, त्यामुळे भटके कुत्र्यांचा विषय मुळापासून संपवण्याची गरज नागरिक व्यक्त करतायत. Bureau report, Maharashtra news twenty four.